वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आज 5 जून म्हणजेच जागतिक पर्यावरण दिवस. एक असा दिवस जो निसर्गाशी नव्याने नाते जोडायला शिकवतो. नमस्कार, मी दिव्या, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. पर्यावरणाची करा रक्षा, पृथ्वीची होईल सुरक्षा. हे वाक्य केवळ घोषणा नसून आपली जबाबदारी आहे. जगातला प्रत्येक जीव हे पर्यावरणावर अवलंबून असतात. झाडं, पाणी, हवा हे सर्व मिळूनच आपलं जीवन तयार होतं. परंतु आज बदलत्या हवामानामुळे, वाढत्या प्रदूषणामुळे, जंगलतोडीमुळे पर्यावरण धोक्यात आले आहे. झाडे लावा आणि झाडांची निगा राखा. प्लास्टिकचा वापर करणे टाळा. पाण्याचा वापर जपून करा. घराघरात कचरा वर्गीकरण करा. सायकल आणि सार्वजनिक वाहनांचा वापर अधिक करा. आज जागतिक पर्यावरण दिन आपण एक संकल्प करूया, पर्यावरण रक्षणाचा, पृथ्वीच्या सुरक्षतेचा आणि आजच्या भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाकण्याचा. आपलं पर्यावरण आपली जबाबदारी. पर्यावरण दिवस 5 जूनला न साजरी करता रोज पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे, ही सुद्धा आपली जबाबदारी. तुर्तास इतकंच. रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा ठळक वार्ता.